दि प्राइड इंडिया व Jan Shikshan Sansthan Raigad यांच्या माध्यमातून चॉकलेट मेकिंग कार्यशाळा संपन्न. चॉकलेट मेकिंग प्रशिक्षणातून स्थानिकांना रोजगार निर्मिती, डॉक्टर नितीन गांधी यांचे प्रतिपादन. भारत सरकारच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, बोर्ड मेंबर श्री नरेंद्रभाई जाधव, डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणारी Jan Shikshan Sansthan Raigad व दि प्राइड इंडिया या ग्रामीण विकास प्रकल्पाच्या आर्थिक सहकार्यातून रायगड जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय चॉकलेट मेकिंग कार्यशाळेचे आयोजन सहाण अलिबाग येथे करण्यात आले होते. मुख्य प्रशिक्षक सौ प्राची यादव यांच्या माध्यमातून सदर प्रशिक्षण देण्यात आले. तसेच सदर प्रशिक्षण ही काळाची गरज असल्याचे मत डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. चॉकलेट मेकिंग प्रशिक्षणातून स्थानिकांना रोजगार निर्मिती होते असे मत या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर नितीन गांधी यांनी व्यक्त केले. तसेच पर्यावरणपूरक शैक्षणिक सहल घेण्यात आली व मार्गदर्शनही करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाप्रसंगी Jan Shikshan Sansthan रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, संचालक डॉक्टर विजय कोकणे, चॉकलेट मेकिंग कार्यशाळेचे मुख्य प्रशिक्षक सौ प्राची यादव, दि प्राइड इंडियाचे प्रकल्प समन्वयक श्री गोपाळ जाधव, सौ वर्षा जामसुतकर, सौ अर्श ऐश्वर्या शिबे, सौ सुजाता देसाई, श्री विनायक देशपांडे, सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण, अकाउंट मॅनेजर. सदर मान्यवर, प्राईड इंडिया व Jan Shikshan Sansthan रायगडचे कर्मचारी व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सदर एकदिवसीय कार्यशाळा उत्साहात पार पडली. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, अलिबाग.
Jan Shikshan Sansthan रायगडचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी व दि प्राइड इंडियाचे सन्माननीय प्रकल्प व्यवस्थापक गोपाल जाधव सर, Jan Shikshan Sansthan रायगडचे समस्त कर्मचारी, संचालक डॉक्टर विजय कोकणे व प्रशिक्षणार्थी यांच्या सहकार्यातून आज Jan Shikshan Sansthan पर्यावरणपूरक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सहाण या ठिकाणी चॉकलेट मेकिंग ही कार्यशाळा संपन्न झाली. धन्यवाद.